सोलापूर महापालिका निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर राज्यभरात राजकीय वातावरण तापलेलं असतानाच सोलापुरात राजकीय वादातून घडलेल्या एका धक्कादायक घटनेनं खळबळ उडाली आहे. मनसे विद्यार्थी सेनेचे पदाधिकारी बाळासाहेब सरवदे यांची हत्या झाल्याची माहिती समोर आली आहे. मिळालेल्या माहितीनुसार सोलापूर महापालिकेच्या प्रभाग क्रमांक दोन मध्ये ही भीषण घटना घडली आहे. बाळासाहेब सरवदे हे मनसेचे कार्यकर्ते असून राजकीय वाद मिटवण्यासाठी ते या भागात गेले असताना त्यांच्यावर जीवघेणा हल्ला झाल्याचं पोलिसांनी सांगितलंय. या घटनेचं मूळ कारण भाजपच्या अंतर्गत सुरू असलेल्या वादातून घडलेलं असल्याची चर्चा सुरू आहे. प्रभाग क्रमांक दोन मध्ये भाजपच्या अधिकृत उमेदवार शालन शिंदे यांच्यासमोर बंडखोर उमेदवार म्हणून रेखा सरवदे यांनी अर्ज दाखल केलेला होता. अर्ज माघारी घेण्याच्या मुद्द्यावरून शिंदे आणि सरवदे गटामध्ये तीव्र वाद झाला. या दरम्यान भाजप नेते शंकर शिंदे यांच्या कार्यालयात देखील तोडफोड झाल्याची नोंद आहे. हा वाद शांत करण्यासाठी बाळासाहेब सरवदे हे मध्यस्थ म्हणून गेलेले होते. मात्र त्याचवेळी शिंदे गटातील काही लोकांनी त्यांच्यावर हल्ला केल्याचा आरोप सरवदे यांच्या नातेवाईकांनी केला आहे. गंभीर जखमी अवस्थेत सरवदे यांना तात्काळ सोलापूर येथील सहकारी रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलेलं होतं, पण उपचारादरम्यान त्यांचा मृत्यू झालाय. या घटनेनंतर रुग्णालय परिसरात मनसे कार्यकर्त्यांची मोठी गर्दी झाली असून वातावरण तणावग्रस्त आहे. दरम्यान प्रभाग क्रमांक दोन मधून भाजप आमदार विजयकुमार देशमुख यांचे पुत्र किरण देशमुख हे निवडणुकीच्या रिंगणात आहेत. भाजपचं हे संपूर्ण पॅनल बिनविरोध निवडून आणण्यासाठी भाजपकडून दबाव आणला जात असल्याचा आरोप सरवदे यांच्या कुटुंबियांनी केलाय. मनसेचे पदाधिकारी प्रशांत इंगळे यांनी सांगितलं की बाळासाहेब सरवदे हे समाजात वाद नको म्हणून शांततेसाठी गेले होते, पण त्यांचा निर्दयपणे खून करण्यात आलाय. सोलापूर पोलिसांनी या हत्येप्रकरणी एकूण अकरा जणांवर संशय व्यक्त केला असून त्यापैकी चार जणांना जेल रोड पोलिसांनी सध्या ताब्यात घेतलंय. या हत्येमुळे सोलापूरमध्ये राजकीय वातावरण आणखी चिघळलं गेलंय.
पार्टीचे शहर उत्तरचे आमदार विजय देशमुख आणि त्यांचे सुपुत्र किरण देशमुख यांच्यामुळं यांच्या यांना बिनविरोध बिनविरोध आणण्यासाठी दबावाचं तंत्र चालू होतं. भारतीय जनता पार्टीमध्ये त्यांचा त्यांचा वाद झालता वाटतं आणि बाळासाहेब सरवदेचा काही संबंध नव्हता. बाळासाहेब सरवदे हा बा महाराष्ट्र नवनिर्माण सेना या पक्षाचा विद्यार्थी सेनेचा शहर अध्यक्ष होता. दुपारी ह्यांचा काहीतरी वाद झाला, मग त्यांनी एक माघारी घेतलं वाटतं. मग हा बाळासाहेब सरवदे आणि बाजी सरवदे बाजीराव सरवदे, कारण रेखा सरवदे ह्या रेखा सरवदे ह्या बाळासाहेबांच्या चुलत भावांची मंडळी होती. मग आपल्या भावजाला असं काय केलं, काय दुपारी भांडण काय झालं, मग त्यांनी त्यांच्या घरी शंकर शिंदे शालन शिंदेच्या घरी गेल्यानंतर शालन शिंदे, शंकर शिंदे, त्यांचे जे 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 मुलं होते आणि त्यांचा जावई होता, यांना यांनी त्याला घेरटा घातला. त्यांना फोन आला, किरण देशमुख का मालकांचा फोन आला आणि त्यांनी जागेवर त्याला रिपीट केलं. ह्या महाराष्ट्रामध्ये, या सोलापूरमध्ये गृहमंत्री देवेंद्र फडणवीस झोपलाय का? आमदाराच्या पोराचा प्रभाग, आमदाराच्या पोराचा प्रभाग कडे बिनविरोध करण्यासाठी माझी सुद्धा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे माझी मुलगी संध्या भोसले ब मध्ये होती, त्याच्यासाठी बिनविरोध करण्यासाठी माझ्या सुद्धा दबाव होता. माझी मुलीला घेऊन मी बाहेर गेलो होतो. हे बघा, ह्या कारभारी ज्ञानेश्वर कारभारी ह्याचे पाच मिस कॉल, हे अजित गायकवाड ह्याचे मिस कॉल, हे नरेंद्र काळे ह्याचे दोन मिस कॉल, हे सर्व हे दबाव मला सुद्धा माझ्या मनसेचं सीट हे करा, पॅनल आपल्याला बिनविरोध आणत आहे. या अनुषंगानं त्यांनी प्रयत्न केला. सकाळपासून आम्ही गेलो, माझा काही विषय नव्हता. नंतर ही बाळासाहेब सरवदे हा मनसेचा विद्यार्थी सेनेचा शहर अध्यक्ष होता, त्यांनी फक्त त्यांना जाऊन बोलला का असं काय केलं, समाज आपला एक आहे, आपल्या समाजामध्ये तुम्ही असं भांडण का करता, एकमेका सामंजस्याने घ्या, हे बोलायला त्याचा भाऊ बाजीराव सरवदे आणि बाळासाहेब सरवदे हे गेले असता त्यांनी शंकर शिंदे, शालन शिंदे त्यांचे जे मुलं आहेत, त्यांचे एम एल सीमध्ये नाव आहेत, हे नावं बघा. इथं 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 काय झालं माहिती आहे का?
नेते मारहाण मारहाण कुणा कुणाला झाली?
बा बाजीराव बाजीराव सरवदेला मुक्का मारती लागलाय.
मारहाण कुणा कुणाला झाली?
अजून त्या त्यांचा एक चुलत भाऊ आहे आदित्य सरवदे, तो सध्या कुठे तर दुसऱ्या हॉस्पिटलमध्ये ॲडमिट आहे आणि हा जागेवर रिपीट झालेला आहे. भारतीय जनता पार्टीच्या
कोणाचा मृत्यू झाला?
बा बाळासाहेब पांडुरंग सरवदे महाराष्ट्र नवनिर्माण सेना विद्यार्थी सेनेचा शहर अध्यक्ष आहे तो सोलापूरचा, अमित साहेबांचा राईट हँड आहे सोलापूरचा.
कोणाचा नेम नेमका सांगा.
ह्या भाजपच्या राजकारणामध्ये या आमदारांनी या किरण देशमुखला आणि या पॅनलला निव बिनविरोध आणण्यासाठी मनसेच्या शहराध्यक्षाला बळी केलाय. मला फडणवीसला सांगायचं आहे, ह्या विजय देशमुखच्या आमदारकी रद्द केली पाहिजे, या किरण देशमुखला बेड्या घातला पाहिजेत आणि यांना यांना काही काळ्या पाणी कशा काही
कोणी कोणी मारलं?
नगरसेविका शालन शंकर शिंदे, शंकर शिंदे, बाबू शिंदे त्याचा नवरा, त्याचे जे सुपत मुलं आहेत मला माहीत नाही, त्याचा भावाने
बाळासाहेब शिंदेनी माघारी घेतली होती का?
हा हा घेतली होती, मग घेतलं सर दुपारी दुपारी जो
आज माघारी घेतली होती का? बिनविरोध करण्यासाठी हे मर्डर झालंय का?
हा बिनविरोध करण्यासाठी. हा बघा,
बिनविरोध यावं म्हणून मर्डर केलंय.
हो हे माझा जरा माझा मोबाईल हँग झाला.
इरफान भाई घ्या की जरा खाली. अहो तोंडात चाललंय हो, म्हणून तुम्हाला खाली घ्या तीन वेळा सांगितलं इरफान.
बिनविरोध करण्यासाठी सकाळपासून मला सुद्धा कल्पना कारभारी माझ्या मुलीसाठी शंभर एवढे मोठे फोन आहेत सकाळपासून माझ्या सुद्धा दबाव. हो का, हे त्या बाजीराव सर्वजणी नावं सांगितलेले आहेत. विशाल शंकर शिंदे, आशिष शंकर शिंदे, सुनील शंकर शिंदे, अमर शंकर शिंदे, अजून काय
या खुनाचा मुख्य सूत्रधार कोण आहे, काय वाटतं तुम्हाला?
नेते, एक मिनिट थांबा नेते.
मुख्य सूत्रधार या सोलापूर शहर उत्तरचे आमदार विजयकुमार देशमुख आणि त्याचा मुलगा किरण देशमुख याला या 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 घटनेला कारणीभूत आहे.
नातेवाईक.